काल दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी बागडेबाबा समितीचे संस्थापक अध्यक्ष तुकाराम बाबा महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम येथे भव्य अशा युवा प्रशिक्षणार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमपासून हे प्रशिक्षणार्थी तुकाराम महाराजांसमवेत चालत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भर उन्हात गेले व महाराजांनी माननीय जिल्हाधिकारी अशोकजी काकडे यांना निवेदन दिले. या संदर्भात पत्रकारांशी बोलताना तुकाराम महाराज म्हणाले की, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी जर आमचे म्हणणे ऐकून घ्यायला वेळ दिला नाही तर येत्या नजीकच्या काळात आम्ही अर्धनग्न होऊन पायी चालत जाऊन मंत्रालयापर्यंत मोर्चा काढणार व मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. या युवा प्रशिक्षणार्थी मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने युवक व युवती उपस्थित होते.
एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांना आम्ही ह्या ठिकाणी एक विनंती करतोय की मुख्यमंत्री व कार्यपक्षाच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये जे तरुण मुलं आहेत, जे 1,50,000च्या वरती मुलं काम करतात, त्या मुलांना न्याय मिळावा म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही एक वेगळं आंदोलन छेडलं होतं, एक दिशा ठरली होती आणि त्या अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांना एक निवेदन देतोय. जर आमच्या ह्या 2-4 दिवसामध्ये मागण्या मान्य नाही झाल्या किंवा आम्हाला विचार विनिमयासाठी मिटिंगसाठी जर नाही बोललं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक जागा ठरवतोय, तिथून मुंबई मंत्रालयावरती अर्धनग्न अवस्थेमध्ये चालत जाण्याचा निर्णय आम्ही सर्वानुमते या ठिकाणी घेतो.
काम करतात. कारण ते सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा सगळ्या जिल्ह्यातले. तर त्या अनुषंगाने आम्ही आज राज्यव्यापी सर्व मुलांचा मेळावा घेतला होता आणि त्यांचा काही कार्यकाळ संपत आलेला आहे. तर त्या संदर्भात माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर आम्ही आज यांना भरतशेठ गोगावले साहेब पण संपर्क केलेला आहे आणि आमची भेट घालतो म्हणतात, पण आपण देखील आम्हाला भेट घालून आमचा विचार त्या ठिकाणी म्हणून मुदत वाढ मिळावी आहे, तो पगारवरती आमची माणसं काम करत आहे.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.